नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shree Datta real estate. आणि आज आपण बघणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील 15 गुंठ्याची शेतजमीन. ही जागा प्रामुख्याने मुंबई गोवा महामार्गापासून 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच जमीन ही संपूर्णपणे डांबरी रोडला लागून आहे. या जागेचे एकूण क्षेत्र हे 15 गुंठ्याचे आहे. ही जागा प्रामुख्याने आंबा व काजू लागवडीसाठी, शेतीविषयक उद्योगांसाठी, फार्म हाऊस किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी उपयोगी आहे. या जागेचे डॉक्युमेंट्स क्लिअर असून भोगवटादार वर्ग 1 ची जमीन आहे, तसेच सिंगल ऑनर आहे. या संपूर्ण जागेची किंमत ही 5 लाख रुपये असून ही किंमत निगोशिएबल आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.